हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे दिवस गुरुवारचा आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर सकाळीच माझी पूजा वगैरे सगळी करून झाली. आता संध्याकाळ आहे, ॲक्च्युली संध्याकाळचे 5:30 5:45 होत आहेत आणि मला म्हणजे नैवेद्य करायचा आहे. सगळ्यात पहिले माझे गुरु म्हणजे माझे आई-वडील. तर माझ्या आईवडिलांशिवाय दुसरं कोणी माझे गुरु असूच शकत नाही. आज ते दोघेही ह्या दुनियेत नाहीत, पण तरीसुद्धा माझे पहिले गुरु ते माझे आईवडीलच आहेत आणि तेच मरेपर्यंत तेच माझे गुरु राहणार. आणि माझ्या आईवडिलांनंतर दुसरे माझे गुरु जर कोणी असतील तर ते आहेत साईबाबा. ओम साईराम. तर साईबाबांना मी माझे गुरु मानते. गेले बरेच वर्ष मी त्यांची भक्ती करते. म्हणजे खूप जास्त काही असं करत नाही, पण ते वेळोवेळी मला मला कधीही संकट आलं ना का मला त्यांचीच आठवण होते आणि मला संकटातून मार्गही तेच दाखवतात, तेच मला संकटातून बाहेर काढतात. तर असं त्यांचं माझं एक वेगळं कनेक्शन आहे, एक वेगळं नातं आहे. तर आज सकाळीच माझी पूजा वगैरे सगळी करून झालेली आहे. तो व्हिडिओसुद्धा मी करून ठेवलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला आता दाखवेनच. आणि शिवाय आता मला सकाळी मी साधा दूध साखरेचाच नैवेद्य दाखवला होता, कारण का संध्याकाळी काय असतं ना, सकाळपासून घरात तर कोणीच नव्हतं, संध्याकाळी सगळे घरी असतात. तर म्हटलं संध्याकाळचा नैवेद्य आपण ठेवूया देवाला. तर साईबाबांसाठी आज मी बुंदीचे लाडू करणार आहे. तर प्रसाद काय असणार, कसे बनवणार आहे ते तर मी तुम्हाला दाखवेनच, पण त्याच्या आधी तुम्ही बघून घ्या की मी पूजा कशी केलेली आहे. तर ही सकाळची क्लिप आहे, ती मी आता ह्याला जोडत आहे. तर आता बाकीच्या देवांना तर मी स्वच्छ करून वगैरे चमकवून व्यवस्थित मांडून घेतले होते देव. आणि आता साईबाबांना पंचामृतांनी आंघोळ करून घालून घेतली.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथ.
मागच्या वर्षी मी शिर्डीला गेले होते, तेव्हा त्या शिर्डीहूनच साईबाबांसाठी हे असे कपडे घेतले होते. तर हे खूप छान वाटले हे कपडे मला, खूप क्यूट वाटले. आणि हे दागिनेसुद्धा घेतले. दागिने म्हणजे हा मुकुट घेतला आणि एक 2-3 हार वगैरे घेतले होते. तर आज हे घालण्याचा योग आलेला आहे. हे सगळी नवीन वस्त्र आणि दागिने आज मी घालणार आहे साईबाबांना.
किती छान दिसत आहेत बाबा ह्या कपड्यांमध्ये, खूपच छान वाटत आहेत. कालच मार्केटमधून हे साईंसाठी एक आसन पण घेऊन आले मी आणि त्याला टिकल्या लावून असं सजवलं आहे बघा. आणि ही छान छान फुलंसुद्धा आणली आहेत बघा मार्केटमधून. तर अशी छानशी पूजा करून झालेली आहे माझी, देवांची पण पूजा करून घेतलेली आहे आणि आता खूप बरं वाटतंय. त्यामुळे पूजा केल्यावर अगदी प्रसन्न होऊन जातं ना घरातलं वातावरण. तर आता तुम्ही माझी सकाळची देवांची पूजा पाहिलीच आहे आणि आता मी नैवेद्यासाठी साईबाबांसाठी बुंदीचे लाडू बनवणार आहे. तर बुंदीचे लाडू आता मी फार वर्षांपूर्वी केले होते, बरेच वर्ष मी बनवलेले नाही आहेत. आता कसे होत आहेत माहिती नाही, जसे होतील तसे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्रिपरेशन तसं करून ठेवलेलं आहे, काय काय लागणारे साहित्य ते काढून ठेवलेलं आहे. तर म्हटलं आज बुंदीच्या लाडवांचाच प्रसाद साईबाबांना दाखवूया. बाबांना गोड म्हणून काय करायचं. मागच्या वर्षी मी गुरुपौर्णिमेला शिरा केला होता आणि गव्हाचं पीठ घातलं होतं शिरामध्ये आणि खूप सुंदर अप्रतिम असा शिरा झाला होता. तर तो माझा ब्लॉग तुम्ही मागच्या वर्षीचा गुरुपौर्णिमेचा बघितला नसेल तर तोही नक्की चेकआउट करा, तुम्हाला आवडेल. तसा शिरा करून बघा, तोही आवडेल. आता आज म्हटलं ह्या वर्षी आपण बुंदीचे लाडू बनवूया. आता सकाळी पूजा वगैरे सगळी झाली आहे माझी आणि आता संध्याकाळचा दिवाबत्तीला अजून टाईम आहे. तर म्हटलं तोपर्यंत माझे लाडूसुद्धा होऊन जातील आणि अगदी म्हणजे आता उजेडसुद्धा खूप खूप वेळपर्यंत असतो, अंधार तसा उशिराच पडतो आणि आज पावसाने तर सुट्टीच घेतलेली आहे, पाऊससुद्धा नाही आहे. तर म्हटलं 6:45 7पर्यंत दिवाबत्ती करेन, तर तोपर्यंत माझे लाडूसुद्धा होऊन जातील. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर मग आता किचनमध्ये जाऊया, बुंदीचे लाडू बनवायला घेऊया, कारण का बाबांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे.
तर माझा इथे डाळ भाताचा कुकर झालेला आहे आणि म्हणजे जेवणाची आधीच तयारी करून घेतली, म्हणजे नंतर घाई नको ना. आणि हे कोथिंबीरच्या वड्या तर उकडून ठेवलेल्या आहेत. कोथिंबीरच्या वड्यासुद्धा रेडी आहेत. नंतर मग कापून एअर फ्रायरला लावल्या का झालं काम. आणि डाळीला फोडणी घालायची आहे फक्त. आणि त्याच्यासाठी मी चिंच भिजत घातलं आहे, चिंच गूळ. एक आज चिंच गुळाची आमटी करणार आहे मी आणि कोथिंबीर वड्या. तर आता लाडू बनवायला घेऊयात आपण बुंदीचे. हे एक वाटी बेसन पीठ, साधं बेसनाचं पीठ घ्यायचं आहे, जे की आपण भजीसाठी वगैरे वापरतो ना, तेच बेसन पीठ घ्यायचं आहे. तर एक वाटी बेसन पिठाला मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण पाणी अगदी हळूहळू करून घालायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण का बेसन पिठामध्ये ना जरासुद्धा गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे, लम्स नाही राहिले पाहिजे, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आता बेसन पाहू शकता तुम्ही, चांगलं स्मूथ तयार झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण त्याच्यात अजून थोडं थोडं करून पाणी घालूया, म्हणजे झाऱ्यामधून बुंदी पडली पाहिजे एवढी कन्सिस्टन्सी असली पाहिजे त्या बॅटरची. तर त्याप्रमाणे पातळ बॅटर बनवायचं आहे, खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं आहे. केवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच चमच्यानी. अजून थोडंसं पाणी घालावं लागेल आपल्याला, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, पटकन घालायचं नाही आहे. अशा प्रकारे बॅटर व्यवस्थित अगदी फेटून घ्यायचं आहे आणि बघा असं गळलं पाहिजे, म्हणजे असे थेंब थेंब बुंदीसारखे पडले पाहिजेत या बॅटरचे. तर साधारण अर्धा वाटी मला पाणी लागलेलं आहे बघा. मी एक वाटी घेतलं होतं, पण त्याच्यामध्ये आता थोडं पाणी, अर्धं पाणी उरलेलं आहे, त्यामुळे अर्धा वाटीच्या थोडंसं वर एवढं पाणी मला लागलेलं आहे बॅटर बनवायला. आणि तेव्हा ही कन्सिस्टन्सी अशी व्यवस्थित झालेली आहे बघा. तर आता आपलं बेसन पीठ इथे व्यवस्थित कालवून ठेवलेलं आहे. थोडा वेळ साईडला ठेवूया त्याला 5-10 मिनटं. तोपर्यंत मी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि तेल तापवायला ठेवते. आता हे जे बेसन पीठ आपण ठेवलं आहे ना, त्याच्यात किंचितसा अगदी चिमूटभर असा सोडा घालायचा आहे. तर अगदी चिमूटभर जो सोडा घालून हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
तर आता तेल चांगलं तापलेलं आहे. तेल चांगलं तापलं ना, पहिले चांगलं तापून द्यायचं आणि मग थोडं मीडियम अशी गॅसची फ्लेम करायची. जास्त मोठी पण नाही ठेवायची आणि एकदम बारीक पण नाही ठेवायची, तर आपली बुंदी व्यवस्थित तळली जाईल. तर आता हा एक डाव घेतला आहे, त्या डावाने आता मी हे पीठ असं डाव भरून पीठ घेणार आहे आणि ते ह्याच्यामध्ये असं ह्या झाऱ्यामध्ये घालणार आहे. तर बघा आता कशी बुंदी पडते बघा, तर छान अशी बुंदी पडायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्याकडे असा बुंदी पाडायचा झारा नसेल ना, तर तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्याला होल करून सुद्धा तुम्ही असं झारा टाईप असं बनवू शकता, ज्याच्यातून बुंदी पडेल असं तुम्ही वापरू शकता घरच्या घरी तयार करून. तर बघा अशी मस्त बुंदी तयार झालेली आहे आपली. वाव, छान झाली आहे. <laughs> मी किती वर्षांनी बनवते, मस्त होत आहे ना, मलाच मजा वाटते आता. <laughs> खूप छान झाली बघ ना. आपल्याला असं ना बुंदीचा रायता वगैरे करण्यासाठी सुद्धा करायला पाहिजे ना, थोडी अशी बुंदी करून ठेवायला पाहिजे ना राज.
हो.
छान झाली बघ, अशी मस्त झाली. तर अगदी 1-2 मिनिटच ही तळायची आहे, जास्त पण तळायची नाहीये. आता मी काढून घेते, म्हणजे तिला अगदी ब्राऊन वगैरे अशी करायचीच नाही आपल्याला. आता ही तळून झाली आहे आपली बुंदी आणि आता मी अशी काढून घेते. वाव, किती छान क्रिस्पी झाली आहे बघा, मस्त झाली आहे बघा. आवाज येत असेल तुम्हाला. आता दुसरा स्लॉट टाकून घेऊया. मला वाटतं लाडू अगदी मनासारखे होणार आहेत. ॲक्च्युली मी लग्न झाल्यापासून कधी केलेच नाहीत माहिती आहे का. लग्नापूर्वी एकदा केले होते आणि लग्नानंतर मी केलेच नाही आहेत बुंदीचे लाडू वगैरे. ते पण लग्नाच्या आधी ना एकदाच ट्राय केलेले फक्त मी, फक्त एकदाच ट्राय केलेले आणि आत्ता इतक्या वर्षांनी मी ट्राय करते. तर अगदी 1 मिनिटभर तळून घ्यायचे हे, चांगले फ्राय होतात, कारण का तेल चांगलं कडक तापून घेतलेलं आहे ना आपण. पण एकदा तेल तापलं का मग मात्र मीडियमच गॅस ठेवायचा आहे आणि अशी हलवत राहायची आहे बुंदी, म्हणजे मग ती छान कुरकुरीत फ्राय होईल मस्तपैकी. काय मग लाडू खाणार ना आज तू?
हो, आज खावं लागेल.
<laughs> आज खावे लागतील ना. हे तुझी आई फर्स्ट टाइम बनवते लाडू. <laughs> तो लाडू हा प्रकार मी जास्त करतच नाही ना, दिवाळीत सुद्धा नाही करत मी जास्त करून लाडू वगैरे.
नाही करत.
केले तर फक्त बेसनचे, कारण का राज लहान असताना त्याला बेसनचे लाडू खूप आवडायचे, त्यामुळे केले तर मी बेसनचेच लाडू फक्त, ते पण थोडे त्याच्यापुरतंच असे करते.
बऱ्याच वर्षांनी लाडू करायला घेतले, ते पण बुंदीचे, आणि मस्त होतील असं वाटतंय. आधी मी घाबरत होती इतक्या वर्षांनी करायचं म्हटलं जमतायत की नाही, पण जमतायत, बऱ्यापैकी जमतायत.
Third slot.
आता हा थर्ड स्लॉट. चला आता अशा प्रकारे मी बुंदी बनवून घेते सगळी. अशी छान सुंदरपैकी बुंदी तयार झालेली आहे पहा, मस्त तयार झालेली आहे बुंदी. काहीच जास्त नाही, फक्त एक एक मिनिटभर एक एक स्लॉट तळायचा आहे, जास्त पण तळायची नाही. कलर बघा एकदम परफेक्ट आलेला आहे, ह्याच्यापेक्षा जास्त कलरसुद्धा येऊ द्यायचा नाही आहे त्याला. आणि छान मस्त कुरकुरीत तयार होते, खूप छान तयार होते. अशी मस्त बाउलभर अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. आता ही बुंदी तर आपली रेडी झालेली आहे. आता मी बनवायला घेते साखरेची चाशणी. एक वाटी आपण बेसन पीठ घेतलं होतं, तर त्याला एक वाटी आपण साखर घ्यायची आहे. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता, आणि जर गुळ ह्याच्या साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तर गूळ वापरूनसुद्धा हे लाडू तितकेच छान होतात. तर मी तरी ह्यावेळेस ब्राऊन शुगर यूज करते आहे, ह्यालाच खांड असं पण म्हणतात. तर मी ही खांड शुगर यूज करणार आहे यावेळेस. तर एक वाटी घ्यायचं आहे, मी एक वाटीला थोडी कमी घेतलेली आहे साखर. तर आता ही मी एका भांड्यात घेते आणि एक वाटीच पाणीसुद्धा घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर सगळं एक वाटीचं प्रमाण आहे बघा. तर खांड ही साखर असते ना, ती अनप्रोसेस्ड शुगर आहे, तिच्यावर मध्ये केमिकल्स नसतात, त्यामुळे ही सेफ आहे खूप. हे खाणं चांगलं असतं, म्हणजे खूप जास्तही नाही पण प्रमाणात खाणं चांगलं असतं. त्यामुळे मी खांड शुगर वापरलेली आहे आणि ती साखरे इतकाच गोडवा असतो त्याला सुद्धा, फक्त याच्यामध्ये केमिकल घालून ती व्हाईट केलेली नाहीये, त्यामुळे त्याला असा चॉकलेटी कलर आलेला आहे बघा, जसं गुळाचा येतो ना तसंच. तर मला ना पाक बनवायला थोडासा उशीरच होतोय, मी पाणी थोडंसं जास्त झालं. तुम्ही काय करा ना, जेवढी साखर घेता ना तेवढीच, मी एक वाटीला थोडी कमी साखर घेतलेली आणि पाणी मात्र एक वाटी घेतलं, असं झालं माझं. त्यामुळे जरा पाक व्हायला जरासा टाइम लागतोय. पाक म्हणजे अगदी आपल्याला पाक नाही करायचा आहे, थोडासा चिकट असा हाताला चिकट, थोडासा तार वगैरे नाही, फक्त हाताला जरासा चिकट लागेल इतका आपल्याला पाक करायचा आहे. तर आता मी ह्या स्टेजला ना हे उकळतंय, जवळजवळ होत आलाय त्याचा पाक म्हणजे. तर आता मी त्याच्यामध्ये थोड्या केशराच्या काड्या घालते.
तर थोड्या केशराच्या काड्या घातल्यात आता मी ह्याच्यामध्ये. आणि कलरसाठी म्हणून मी अगदी किंचितशी हळद घालते, म्हणजे आपले लाडू आहेत ना त्याला असा छान कलर येईल. तर मी फूड कलर वगैरे घालणार नाही आहे, त्यापेक्षा मी थोडीशी हळदच घालणार आहे ह्याच्यामध्ये. जस्ट लाडूला तो एक कसा कलर यायला पाहिजे ना त्याच्यासाठी घातलंय. तर खूप जास्त पाक होऊन द्यायचा नाही आहे. आता हा तयार झालाय, मी गॅस बंद करते. तर पाक बघा, म्हणजे हाताला जस्ट असा लावून बघायचा आहे, चिकटपणा आलेला आहे त्याला, पाकाला असा चिकटपणा आलेला आहे. तार वगैरे नाही करायची आहे, फक्त असा चिकटपणा आला पाहिजे, म्हणजे आपला हा पाक रेडी आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता ही जी बुंदी आहे ना ती सगळी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याच्यात घालणारे ह्या टरबुजाच्या बिया आहेत त्यासुद्धा घालणार आहे मी. हे पिस्ते आहेत ते सुद्धा घालणार आहे. पिस्ते असे उभे उभे काप करून ठेवले, थोडेसे वरून लावायला ठेवणार आहे मी. हे आहेत मनुके, ते सुद्धा घालून घेणार आहे. आणि आता हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अगदी 1 मिनिटभर झाकण ठेवून ह्याला शिजू द्यायचं आहे. अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे आणि मिनिटभर त्याला ह्याच्यामध्ये बुंदीला शिजून द्यायचं आहे पाकामध्ये. म्हणजे मग काय होईल ना, पाक चांगला मुरेल त्याच्यामध्ये. तर 1 मिनिटभर मी हे गॅस ह्याच्यावर ठेवलं होतं, गॅसवर ठेवली होती ही बुंदी. तर आता बघा बऱ्यापैकी नरम झालेली आहे बुंदी, अशी छान अशी फुलली आहे, पण अजून थोडी रस त्याच्यात ॲब्झॉर्ब व्हायचा बाकी आहे. ते टेक्स्चर अजून आलेलं नाही आहे त्याला, तुम्ही बघू शकता. तर आता मी झाकण ठेवून ना, आता मी ह्या स्टेजला गॅस बंद करते आणि झाकण ठेवून 1-2 मिनिट त्याला असंच ठेवून देणार आहे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी गार झालेलं आहे, अगदी गार पण नाही करायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालते थोडी वेलची पावडर. तर एकदम लास्टला ही वेलची पावडर घालायची आहे, कारण का आधी आपण शिजत असताना वेलची पावडर घातली ना का त्याचा वास राहत नाही, म्हणून मग सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची आहे. आणि घालणार आहे चमचाभर साजूक तूप. असं चमचाभर तरी साजूक तूप वासाकरता घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
की आपण वेलची पावडर घातली आहे, पुन्हा साजूक तूप घातलं आहे ना, तर ते सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणून मग त्याला आपण चांगलं ढवळून घेऊया, एकजीव करून घेऊया. आणि आता तुम्ही बघितलं ना, तर हे बघा लाडू तयार होतोय, हे वळलं जातंय, म्हणजे आपलं पाक वगैरे परफेक्ट झालेला आहे आणि बुंदीसुद्धा चांगली नरम सॉफ्ट झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये ना लोक कलरची बुंदी वगैरे, पण मी बिलकुल कलर वगैरे काही घातला नाही आहे. आपला आहे तसाच नॅचरल कलर ठेवलेला आहे. येल्लो कलर घालतात, रेड कलर घालतात, हिरवा कलर घालतात, थोडे थोडे बुंदीला लावतात, तसंही करतात, पण मी काही कलर वगैरे असं लावणार नाही आहे. तर आता हे मापासाठी मी हे एक मुदाळ घेतलं आहे, म्हणजे आपले एक लाडू एकसारखे होतील ना, म्हणून मग हे मुदाळ घेतलेलं आहे. आता ह्या साईजचा आपण लाडू वळून घेऊया. हा पहा, असा मस्त लाडू तयार झालेला आहे. तर तुम्हाला हवं असलं, आपण ऑलरेडी ह्याच्यात मनुके पिस्ते भरपूर घातलेले आहेत, पण वर असा एक तुम्हाला हवा असल्यास तुम्ही थोडंसं लावू शकता, म्हणजे लाडू दिसायला अगदी छान दिसेल.
तर चांगला घट्ट दाबून लाडू वळून घ्यायचा आहे.
हा पहा किती सुंदर दिसतोय लाडू. तसा छानसा लाडू तयार झालेला आहे. तर असं मुदाळाने घेतलं ना तर आपल्याला एक परफेक्ट त्याच आकाराचे लाडू होणार आहेत. म्हणून मग आपण एक मापासाठी तुम्ही एखादा डावसुद्धा घेऊ शकता, एखादा चमचा घेऊ शकता आणि ज्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे त्या आकाराचे बनवू शकता. तर हे आपले छान सुंदर असे बुंदीचे लाडू बघा बनवून तयार आहेत. छान दिसत आहेत ना, मस्त झाले आहेत बघा, टेक्स्चर एकदम छान आलेलं आहे, खूप सुंदर झालेले आहेत बघा लाडू. तर आता नैवेद्य दाखवते देवांना आणि मग आम्ही सुद्धा खाऊच. तर हर्षदला यायला तर अजून टाईम आहे, राजला पण मित्राचा फोन आला त्यामुळे तो गेलाय बाहेर. तर आता तोपर्यंत मीच आता नैवेद्य दाखवून घेते देवाला आणि मग टेस्ट करूच कसे झालेत. आता बाबांनाच विचारते कसे झालेत ते लाडू. आपलं नैवेद्य तयार आहे, आता साईबाबांना नैवेद्य दाखवून घेते.
तर होता होईस्तोवर आजचा दिवस मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत गुरुपौर्णिमेचा. तर माझा हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझी पूजा कशी वाटली मी केलेली, परत मी बनवलेले हे बुंदीचे लाडू कसे वाटले, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा हां घरी. खूप छान बनतात, खूप छान होतात. मला अजून टेस्ट करायचे आहेत, म्हणजे टेस्ट केलेली नाही आहे, आत्ताच नैवेद्य दाखवला आहे. तर माझा हा ब्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. Om Sairam.